हॅलो मंडळी, welcome back to our channel. तुम्हा सगळ्यांना माझ्या संपूर्ण परिवाराकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे लक्ष्मीपूजनाचा दिवस आणि मी हा वेअर केलेला आहे मस्त बनारसी दुपट्ट्याचा ड्रेस. हा ड्रेस मी एका स्टोअरमधून घेतला आहे. सो अनफॉर्च्युनेटली ह्याची लिंक अवेलेबल नाही आहे, पण तरीसुद्धा असे जर सेम मॅच होणारा ड्रेस मला ऑनलाईन मिळाला तर मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करेन. आणि तुम्हाला मी सारथीचा लुक दाखवते. ही बघा माझी शालती. सारथीला ना माझ्याकडे एक पैठणीचा पीस होता, तिला मी मस्त हा पैठणीचा फ्रॉक शिवलाय. बाबू ड्रेस कोण दिला तुला हा? <laughs> ड्रेस बोलते बुवाने दिला, जाऊ दे सोडा. तर आमचा आजचा प्लॅन असा आहे की प्रथेप्रमाणे स्वप्नीलची अजूनही शॉपिंग झालेली नाही आहे. लास्ट मुमेंट शॉपिंग करण्याची सवय त्याची कधी सुटणार आहे गॉड नोज. तर मला त्याला शॉर्ट कुर्तीज घेऊन द्यायचा विचार आहे, पण त्याला आवडला पाहिजे. मग बघूया त्याला काय आवडतं, शॉर्ट कुर्तीज की काय शर्ट्स वगैरे, त्याच्या चॉईसप्रमाणे मी घेईन. आणि दुसरं सारथीसाठी आम्ही गोल्ड घेणार आहोत, सो ते पण बघा संपूर्ण व्हिडिओमध्ये. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर शेअर करा आणि आमचा व्हिडिओ आजचा हा संपूर्ण बघा.
चल चल
हा.
चला जा, ती बघ, जा मामाकडे, वरती बस,
मम्मा तुला काय घेतात, मम्मा डॅडा काय घेतात?
जा बोल बुवा घेऊन जा हिला, जा घेऊन बुवा. हा
काका देऊया पिशवी आपण.
दे. काय करतात बाबा? बाबा काय करतात? हा जय जय बाप्पा. बुवा काय बुवा? बुवा बाबांना बोलते बुवाला घेऊन जा. हा बाबांना सांग बाबा बुवाला घेऊन जा. हं? तू बाप्पा केली? जय जय बाप्पा करून दाखव, दाखव जय जय बाप्पा कर. कशी करते जय जय बाप्पा? दाखव करून. अशी करते. अरे वा, गुड गर्ल.
काय खाते ती
ब्रश करते ती.
आता?
हा आमची सवय आहे. तुला काय प्रॉब्लेम आहे?
काय बोलताय? ते म्हणाले कॅमेरा माझ्याकडे फिरव.
अच्छा तुझ्याकडे तरी
आज मी हिरो पण आहे.
बाबांची चाप चूप पूजा आहे एकदम. ती व्ह्युअर्सला बोलली हॅपी दिवाळी, माझ्याकडून सगळ्यांना हॅपी दिवाळी बोल.
हळद कुंकू वगैरे काय लावायचं? मग मला कशाला उभं केलेलं?
नानू बोल हॅपी दिवाळी.
तयारी बिर्यारी करून.
नाही बोलायचं आम्हाला, आम्ही थकलोय, सकाळपासून फिरतोय.
ए बघ जरा मी करते आता.
हा, कर, कर.
व्यवस्थित. देवा आम्हाला लवकर डॉक्टर कर.
झाले आता दोनच वर्ष राहिले.
हा मग ते दोन वर्ष मेन आहेत ना, पहिले दोन झाले, अजून दोन बाकी आहेत. हा
हे घे लक्ष्मी माझ्याकडून, मी बनवल्यात हे या करंजा मी स्वतःच्या हाताने बनवल्यात.
काय?
या शंकरपाळ्या पण मी माझ्या हाताने बनवल्यात.
अच्छा
ही चकली तू खाऊ नको कारण हे दादाने बनवलेली.
ए चल जाते का आता? ही चकली बाई घालून नको आणि दादाने बनवली वाली. आधी चकली का लक्ष्मी माते.
आणि असेच पैसे मला पण दे लवकर लवकर, ह्याच्यापेक्षा.
<laughs> तू डॉक्टर झाल्यावर भेटेल ना?
हो
हं? मला ठेवशील ना कंपाऊंडर?
हा ठेवेल.
मी घेईन दोनशे.
नाही शिपाई ठेवेल तुला मी, पिऊन पिऊन.
जा मग मी पिऊन येईन आणि काय करेन ना बघ तर राह तू, है ना नानू? आपण जायचं.
तिथे सुपरवायझर एकच माणूस असणार आहे, स्वॅग.
कोण ह्याला हा सुपरवायझर म्हणजे झालं. हा
सगळे पेशंट जातील पळून.
<laughs>
तिथे
मग त्या परत तिथे ठेवा, परत तिथेच ठेव.
काय ते
त्या त्याने परत मग तुम्ही काढा
ते हालायचे नसतात.
ती ती बोलते.
काय खिशात जातो परत दे नंतर.
<laughs>
मोठी नोट द्या, बघा लोक बघणार आहेत.
मोठी बघू दे. आता दोन हजारची बंद झाले, पाचशेचीच आहे. दोन हजार नोटा कुठे जाता? ठीक आहे
दिवाळीच्या शुभेच्छा,
पाचशे नाही पाहिजे मला.
ठीक आहे.
हॅपी दिवाळी.
हम्म.
आता कशी खुश झाली? हा सो फायनली मॅडम या या या, स्वागत आहे स्वागत आहे तुमचं, या या.
चला चला,
किती वेळ तयारी? मी बोललो लग्नाला चाललात का काय?
अर्धा तास हा, फक्त अर्धा तास.
अर्धा तास झाला.
साडी, केस वगैरे सगळं
अच्छा बरं, या या, पूजा करा पूजा करा.
करते. पण मी हात नाही लावला का तसं
चला
झोपला.
शाबास.
काय?
बोल एका चार होऊन येते पुढच्या वर्षापर्यंत.
दोन आहे, दोघांचे चार.
अच्छा दोघांचे चार होते. चला दाखवा कोणती रांगोळी काढली आहे?
संस्कार भारती.
हा संस्कार भारती.
संस्कार भारती काढली आम्ही.
बघू बघू बघू.
कोणी शिकवली?
कुठे आहे रांगोळी? पण अशी रांगोळी कुठे? अच्छा त्याच्या खाली असणार रांगोळी.
हम्म.
Sorry I my mistake.
हे उचलून दाखवूया आपण डॅडाला.
दाखव दाखव उचलून दाखव दाखव उचलून दाखव.
थांब थांब दाखवू दे. वा, मस्त मस्त ग, मस्त ग.
अरे वा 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 वा, भारी एकदम. वाट लावली त्या रांगोळीची फार.
फुकट आहे ना आपल्याला रांगोळी, वाट लावायची.
नाही रांगोळी फुकट आहे, मग वाट लावायची आम्ही. कर कर बाबा कर, काय करतेस ते कर.
झालं.
बाकी आज आज मेन्यू आहे या मॅडमकडून
येस,
स्पेशल सायली
मटर भात,
मटर भात.
स्पेशल मटर भात.
सायली स्पेशल मटर भात. सो बघूया
त्यासाठी बाबांना आम्ही कामाला लावलेला आहे. बाबा मटर सर.
मटर सोलायला. <laughs>
मला सगळी तयारी केल्याशिवाय मी भात बनवत नाही, कळलं?
हो हो,
हो
मला कापून विपून कापून विपून देणार तरच मी बनवणार.
तर मला तयारी करायची आहे. कांदा टोमॅटो कापून देणार आहे मी.
हम्म.
मी कांदा टोमॅटो कापणार आहे, बाबा माझे मटर सोलतात, सायली आपली जास्त मस्त खाणार आहे.
मला काय दिलंय, बटाटा सोलायचं काम ठेवलंय.
अरे परफेक्ट.
नाही, नंतर वाढायचं काम तुझं आहे.
हा वाढायचं काम माझं.
वाढपी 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 आहे.
बिर्याणीवाला घरातलं मी आहे, वाढपी.
चला,
चल खाली बाबा, चल खाली रांगोळी काढूया.
चलो खाली.
फोटो
अजून फोटो बाकी आहे.
हे किती फोटो काढणार आहे तुम्ही दोघी जणी?
अजून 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 बाकी, अजून
काय त्याला काय हे आहे का नाही? पाच रुपये कॉपी ठेवेन मी, हजार तरी होतील माझ्या आरामात.
पुढच्या वर्षी आयफोन सेव्हन्टीन प्रो घेशील त्याच पैशाने.
चल पुढच्या वर्षी.
हो का? असा आशीर्वाद दे मला, म्हणजे असं माझ्या जीवाला बरं वाटेल.
तथास्तु.
चला
चला नानू, तू नाही येत, तू नाही येत, जा आम्ही जातो, बाय.
बाबा चल खाली चल.
चल चला.
नानू ये.
चला खाली ये.
तर मंडळी, जसं मगाशी आम्ही बोललो होतो की आज आमच्याकडे स्पेशल मेन्यू आहे मटार मटार भात, मटार पुलाव, जे काही असेल ते. <laughs> तर मी त्याच्यासाठी बेसिक तयारी करून दिली आहे साईडला. तर बघा मी काय काय तयारी करून दिली आहे. तर हे मटार, जसं मी बोलली होती, बाबांना आम्ही मटार सोलायला लावले आहेत. बाबांनी मस्त मटार सोलून दिले आहेत. टोमॅटो कापलेला आहे, कांदा कापलेला आहे, बटाटा भिजत घातला आहे, तांदूळ धुवून ठेवले आहेत आणि माझं हे छोटंसं पिल्लू टोमॅटो खाण्यामध्ये बिझी आहे. ए टमाटर, ए सारथी, टमाटर आवडतात तुला एवढे? हो, दिवसाला दोन टोमॅटो ती असेच खाते, इतके तिला टोमॅटोज आवडतात. तर आता आमची ही तयारी होते, मग बघूया आमचा राईस कसा होतोय.
तर अशा पद्धतीने आपला भात रेडी झालेला आहे. हा हा हा, कसं वाटतंय?
माझा नको ना,
माझं नका नाही घेऊ काय, हे आलंय आता,
घेतला तर फटका देणार फक्त बा.
आलाय भात. बघा काय मस्त दिसते. आता आम्ही जेवतो पटापट पटापट आणि त्यानंतर मग तुम्हाला गुड नाईट करतो.
काय देऊ? थांब.
सारथी, मम्मा तेल कसे घालते बघा आता. आता आम्ही आवाज करू. स्टार्ट. परत कर, हा कर.
शांती, तुला पण earrings घेतले ना? कोणी घेतले तुला earrings? नवीन नवीन इयरिंग्स. हे बघा, हे आहेत आमच्या शांतीचे earrings, जिथे आम्ही हंगामा केला होता. तर तुम्हाला मस्त मी आता रोजच्या नाईट ड्रेसमध्ये दिसते. दिवाळीचा सेकंड डे संपलाय, लक्ष्मीपूजन झालेलं आहे आणि आता आमची सुट्टी पण संपली आहे, म्हणजे ऑफिस आहे. तर मग विचार करते आज तुम्हाला सारथीचे earrings दाखवून घेतो आणि स्वप्नीची पण शॉपिंग दाखवतो. पण स्वप्नीचं असं म्हणणं आहे की ती डायरेक्ट तो तुम्हाला घालून दाखवणार आहे भाऊबीजेच्या दिवशी. सो मग बघूया आता त्याला कसं वाटतंय ते. सरप्राईज असेल तुमच्यासाठी. पहिल्यांदा त्याला मी शॉर्ट कुर्ती घेतली आहे, त्याच्या चॉईसने त्याने घेतलेली आहे. तर तुम्हाला सांगा, स्वप्नीची चॉईस बेटर आहे का माझी चॉईस बेटर आहे?
माझी माझी चॉईस नेहमी चांगलीच असते. हिला माझी चॉईस पटत नाही. ही स्वतः सुद्धा माझी चॉईस आहे. समजलं? हा, समजलं?
ती एकच तुझी चॉईस चांगली.
हा हा ते प्रत्येक बाईचं तेच असतं. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि बाय the way, आम्ही आज खूप मजा केली होती. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत.
Bye bye.